नमस्कार. तांदळाच्या भाकरीसोबत अगदी झणझणीत चमचमीत असा ओला जवळा खायची मजा काही वेगळीच असते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा ओला जवळा साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा जवळा तयार होतो. इथे आपण आता ओला जवळा आपण स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. तर ओला जवळा बनवण्यासाठी आपण इथे एक ठेचा तयार करून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हा जाडसर असा ठेचा तयार करून घेतलात तरी चालेल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करताना लक्षात ठेवा, पाण्याचा बिलकुल वापर करू नका. तर इथे आता कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता ठेचा छान परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक टोमॅटो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे त्याचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. आणि इथे आता आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण घरगुती लाल तिखट दीड चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण साठवणीचा मसाला दीड चमचा वापरलेला आहे. तर इथे लक्षात ठेवा, आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता चार ते पाच आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुलं कितपत आंबट आहेत त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा वापर करायचा आहे. तर इथे मी चार ते पाच आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर आमसुलं म्हणजे कोकम आवडत नसतील तर इथे तुम्ही कोकम आगळ किंवा चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आता मसाला आपण परतवून झालेला आहे. मसाला परतवून झाल्यानंतर इथे आपण अर्ध्या कैरीचा वापर करणार आहोत. कच्ची कैरी, कच्ची कैरीमुळे ह्या जवळ्याला छान अशी चव येते. काही ठिकाणी याला ओला जवळा किंवा काही ठिकाणी कोलीम असं सुद्धा म्हणतात. तर इथे आपण कच्च्या कैरीचा सुद्धा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कच्ची कैरी आवडत असेल तर तुम्ही नक्की वापर करा. अतिशय चविष्ट असा हा जवळा तयार होतो. तर इथे आपण आता स्वच्छ साफ करून घेतलेला जवळा आहे तो आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर जवळा आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी अर्धा चमचा फक्त हळद लावून म जवळ्याला ठेवून दिलेला. जवळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर नि पाणी पूर्णपणे निथळून झाल्यानंतर आपण फक्त अर्धा चमचा आपण हळद लावून ठेवलेला. इथे आपण ओल्या जवळ्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता हा जवळा आपण सुका बनवणार आहोत. तर जवळा शिजायला फारसा वेळ लागत नाही, फक्त आपण कांद्यावर परतवून घेणार आहोत.
एका दोन मिनिटभर आपण कांद्यामध्ये जवळा व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत, म्हणजे मसाला सर्व जवळ्याला छान लागला जातो. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण जवळा व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. जवळा इथे आता परतवून झाल्यानंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीलाच मिठाचा वापर न करता आपण जवळा व्यवस्थित असा ढवळून झाल्यानंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीलाच जर मिठाचा वापर केला तर मग पाणी सुटण्याची शक्यता असते. तर इथे आपण चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता जवळा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे पाहू शकता आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा थोडंसं पाणी सुटलेलं आहे. मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण जवळ्यामध्ये व्यवस्थित अशी परतवून झालेलं आहे. तर इथे आता आपण एकाच मिनिटभर आपण जवळा व्यवस्थित असं सुकवून घेणार आहोत. तुम्हाला जर जवळ्यामध्ये साधारण पाणी हवं असेल तर तुम्ही इथे गॅस बंद करू शकता. तर इथे मी साधारण थोडंसं पाणी आटवून घेणार आहे. तर इथे आता साधारण पाणी आटल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हा ओला जवळा किंवा ओला कोलीम तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असा हा ओला जवळा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा ओला जवळा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.